एक पोस्ट कार्ड महाबोधी विहार मुक्तीकरिता आंदोलन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वपर मार्गदर्शनात्मक विचारसरणीवर ही संकल्पना आजपासून सुरू झाली आहे. आपल्यासोबत आहेत bhimrao ambedkar.
नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपल्याला लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. याच दरम्यान महाबोधी विहाराचा प्रश्न संपूर्ण देशाभरामध्ये आंदोलनाच्या रूपामध्ये आहे. महाबोधी विहार हे ब्राह्मणांच्या हातून मुक्त व्हावं, BT act 1949चा रद्द व्हावा, संपूर्ण व्यवस्था महाबोधी विहाराची ही बौद्धांच्या हातामध्ये यावी, यासाठी देशभरामध्ये आंदोलनं, निदर्शने, उपोषणं चाललेली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ह्या पोस्ट कार्डच्या माध्यमामधून प्रशासनाला, प्राईम मिनिस्टर ऑफिस, प्रेसिडेंट यांचं ऑफिस ह्यांना एक पोस्ट कार्ड आम्ही पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जनतेला आव्हान आहे की लाखोच्या संख्येने अशी पोस्ट कार्ड ह्या दोन्ही ऑफिसमध्ये जावी आणि जेणेकरून त्यांना ह्याचं गांभीर्य कळेल, प्राईम मिनिस्टरना, प्रेसिडेंटना, आणि महामुक्ती मोर्चाचा, महाबोधी विहाराचा मुक्तीचा हा लढा अधिक तीव्र होईल. आपल्याला आव्हान करू इच्छितो, 14 एप्रिलपासून याची सुरुवात करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपासून, आणि आठवड्याभरामध्येच आपलं टार्गेट 1 लाखाचं कंप्लीट करूया. मला आशा आहे की या पोस्टकार्डच्या माध्यमामधून आपल्या आंदोलनाच्या चळवळीला बळ येईल. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
एक पोस्ट कार्ड महाबोधी विहार मुक्तीकरिता ही ज्यांची संकल्पना आहे ते निर्वाण एज्युकेशनचे चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष आणि ह्या आंदोलनाचे संकल्पक व प्रणेते जयेश रणदिवे.
एक पोस्ट कार्ड महाबोधी मुक्तीकरिता हे मिशनची सुरुवात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येला माननीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण सुरुवात केलेली आहे. जयंतीच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे त्या प्रत्येक ठिकाणी हे एक पोस्टकार्ड आंदोलन आपण सुरू करायचं आहे आणि आपलं जे गाऱ्हाणं आहे, आपलं जे म्हणणं आहे ते महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांच्यापर्यंत पोचवायचं आहे.
माननीय भीमराव साहेबांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे आणि मीही आपल्याला कळकळीची विनंती करतोय की प्रत्येक बौद्ध वस्तीतून प्रत्येक बौद्ध नागरिकांनी, प्रत्येक बौद्ध संस्था, संघटना, ज्या ज्या ठिकाणी बौद्धजन पंचायत समितीच्या शाखा आहेत, ज्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा आहेत, ज्या ज्या ठिकाणी बुद्धविहारांच्या नियोजन समिती आहेत, प्रत्येकाला विनंती राहील की आपण हे एक पोस्ट कार्ड महाबोधी विहार मुक्तीसाठी या आंदोलनाला, या मिशनला आपण सहभाग घ्यावा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
आपल्यासोबत आहेत गौतम चव्हाण, जे निर्वाण संस्थेचे विश्वस्त आहेत. एक पोस्टकार्ड महाबोधी विहार मुक्तीकरिता आंदोलनाबद्दलचे मत जाणून घेऊयात.
14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला आत्ताच आपण डॉक्टर bhimrao ambedkar यांच्या हस्ते एक पोस्ट कार्ड बौद्ध विहार बोधिविहार मुक्तीकरिता आंदोलन सुरू केलेलं आहे, सुरू झालेलं आहे. त्यानिमित्ताने मी गौतम चव्हाण, विश्वस्त, निर्वाण NGO यांचाही संदेश आता आपण ऐकूया. नमस्कार सर.
मी गौतम चव्हाण संपूर्ण भारतीय बौद्ध समाजाला असं आव्हान करतो की कित्येक वर्षांपासून बोधगया येथील बुद्धविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावं याकरिता आंदोलन चालू आहे, परंतु बिहार सरकार आणि भारत सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. BT act 1949चा जो ॲक्ट आहे त्याचा आधार घेऊन बिहार सरकार तेथील आंदोलनकर्त्यांवरती अन्याय करत आहे. तरी आमची राष्ट्रपती यांना अशी विनंती आहे की सदर ॲक्ट रद्द करून हे विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. असं आम्ही हा एक अभियान तयार केलेलं आहे की एक पोस्ट कार्ड बोधगया मंदिर मुक्तीसाठी. तर भारतीय जनतेला आम्ही असं आवाहन करतो की प्रत्येकाने, ज्या ज्या बौद्ध नागरिक आहेत त्यांनी प्रत्येकाने एक पोस्ट कार्ड महामहिम राष्ट्रपती यांच्या नावाने लिहायचं आहे व त्याच्यामध्ये हा एक विनंती करायची की हे विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं असा मजकूर लिहून प्रत्येकाने एक कार्ड हे राष्ट्रपतींना पाठवायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. लोकनिर्धार चॅनलतर्फे दादर येथील आंबेडकर भवनमधून मी संदीप कामत, कॅमेरामन रोहित यांच्यासह लोकनिर्धार चॅनलतर्फे धन्यवाद.